नमस्कार, चला तर आज आपण बनवूया मस्त अशी कांद्याची पात. तुम्हाला आवडते का हो कांद्याची पात? बाजरीच्या भाकरीसोबत ते एकच नंबर लागते. त्यासाठी आपण कढई घ्यायची आहे. कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेला तापल्यानंतर आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहे पात आणि बारीक चिरायची आहे तिला. आणि छान आपण पात आता तेलामध्ये टाकून घ्यायची आहे चिरलेली मस्त बारीक. आता त्यामध्ये भिजवून घेतलेली मुगाची डाळ टाकायची आहे. त्यानंतर मिरची पावडर टाकायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि मीठ टाकल्यानंतर आपण छान पात मिक्स करून घ्यायची आहे. छान आलटून पलटून पातेला आपण परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये हरभऱ्याची डाळ देखील टाकू शकता. आता पाहू शकता आपल्या पातेला पाणी सुटलेलं आहे आणि छान आपण पात मिक्स करून घेतलेले आहे. छान आपली पात आधी पाहू शकता कढई भरून होती, आता निम्मी झालेली आहे आणि त्याला आपल्याला आणखी निम्मी करायची आहे, म्हणजे शिजून घ्यायची आहे पातला. आता छान आपण मिक्स केलेले आहे. आता ह्याच्यावर आपण 5 ते 10 मिनटासाठी मीडियम फ्लेमला झाकण ठेवायचं आहे आणि पाणी आटेपर्यंत पात आपली शिजून घ्यायची आहे. पाहू शकता आपली पात तयार आहे. मस्त बाजरीच्या भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकता. खूप छान लागते. आणि तुम्ही खाल्ली आहे का पात मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.